महादेवप्पा दळगडे उमरग्याच्या मान्यवरांची मांदियाळी या ठिकाणी दिसते. एक युवा उद्योजक ज्यांनी आपला स्वतःचा प्लॉट विकून व्यवसायाची सुरुवात केली आणि आज उद्योगामध्ये दळगडे डेव्हलप
आज उमरग्यामध्ये सर्वात चांगली क्वालिटी आणि चांगल्या प्रकारचं कन्स्ट्रक्शन नाव ओळखलं जातं. 2005च्या साली माझं स्वतःचं घर मला राहिलं नव्हतं. आज उमरग्यात माझ्या हाताने 300 घरं बांधलं आणि असे दोन मोठे प्रोजेक्ट आले.
सुशीलजी दळगडे हे
रिअल एस्टेट असेल, बांधकाम क्षेत्र असेल, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात.
माध्यमातून उमरगा शहरामध्ये केलेला आहे. त्यांचा
क्षेत्र कोणतंही असो, परिस्थिती कशीही असो, पण मनस्थिती स्थिर आणि जिद्द चिकाटी असेल तर संबंधित व्यक्ती यशाचं शिखर हे नक्की गाठतो. याचंच एक जिवंत उदाहरण म्हणजे Dharashiv जिल्ह्यातील बांधकाम व्यावसायिक सुशील दडगडे यांचं. सुशीलच्या आजचा श्रीमंतीचा वलय इतका वाढलाय की लोकांना त्याची फक्त श्रीमंती दिसते, पण इथपर्यंत येण्याचा काटेरी मार्ग मात्र कोणाला दिसला नाही. मंडळी, एकेकाळी या व्यक्तीला उमरगा शहरामध्ये जगणं कठीण झालं होतं. आर्थिक बिकट संकटाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेला होता, पण जिद्द काही यानं सोडली नाही. बांधकाम क्षेत्रामध्ये उतरण्यासाठी आपल्या राहत्या घराची विक्री करून यानं भांडवल उभं केलं. हळूहळू यानं आपल्यातील कौशल्य आणि आत्मविश्वासाच्या बळावर शहरातील आणि परिसरातील बऱ्याच लोकांना, गरजू कुटुंबांना स्वस्त आणि मजबूत पक्की घरं बांधून दिली. अनेक बेरोजगारांना रोजगार प्राप्त करून दिला. आज तब्बल 100 घरातील चुली पेटवणारा हा युवा उद्योजक सुशील दळगडे हा ठरला असून 4 ते 5 गगनचुंबी अपार्टमेंट टावर शहरातील पंचक्रोशीमध्ये दिसून येत आहेत.
कृपया आपण पुढे यावं.
माझा प्लॉट विकून सुरुवात केला उद्योग हा
ओके.
अगदी
कष्टातून केलेला आहे. आज उमरग्यामध्ये सर्वात चांगली क्वालिटी आणि चांगल्या प्रकारचं कन्स्ट्रक्शन नाव ओळखलं जातं. 2005च्या साली माझं स्वतःचं घर मला राहिलं नव्हतं. आज उमरग्यात माझ्या हाताने 300 घरं बांधलं आणि असे दोन मोठे प्रोजेक्ट.
आपल्या आयुष्यात आलेल्या बिकट परिस्थितीत तसा अनुभवातून आता श्रीमंतीच्या मखमली गादीवर बसलेला सुशील दुर्बल घटकांना, पीडित आणि शोषितांना आपल्या परीनं मदतीचा तथा माणुसकीचा हात सरसावताना दिसतोय.
सामाजिक कार्याचा वसा घेतलेला दिसून येत आहेत. दिनांक 22 डिसेंबर रोजी नळदुर्ग शहरात ज्ञानकिरण सामाजिक संस्था अणदूरच्या वतीनं मराठवाडा मुक्ती संग्राम दिन अमृत महोत्सव वर्षानिमित्त आयोजित सोहळ्यामध्ये मराठवाडा युवा उद्योजक गौरव पुरस्कारानं सुशील दडगडे यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सचिन ओंबासे, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, संस्थेचे अध्यक्ष भैरवनाथ कानडे, तहसीलदार अरविंद बोलंगे, पोलीस अधिकारी स्वप्नील लोखंडे, धनंजय रणदिवे, डॉक्टर सुरेश वाघमारे, सरपंच रामदादा आलुरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रोटरी क्लब माजी अध्यक्ष प्रवीण स्वामी यांनी केलं. माणसाच्या पडत्या काळात मदत करणं होत नसेल तर निदान त्याची थट्टा तरी करू नका, अवहेलना करू नका. अडचणीच्या काळात सहकार्याची भूमिका नक्की ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण कधी कोणाचं नशीब चमकेल हे सांगता येत नाही. आणि हो, संकट काळात भेटलेली मदत माणूस आयुष्यात कधीच विसरू शकत नाही, हे तितकंच खरं आहे. प्रतिनिधी सचिन बिद्री, उमरगा, जिल्हा Dharashiv, NTV news Marathi.